नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सैफ अली खान हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सैफ अली खान हा जो आहे बॉलिवूडमधील मोठा ॲक्ट्रेस आहे, मोठा अभिनेता आहे आणि त्याच्या अभिनय अभिनयाने जे आहे त्याने अनेक मनांच्या अनेक हृदयांवरती जे आहे अधिराज्य देखील गाजविलेलं आहे. सैफ अली खानच्या अनेक चित्रपट तुम्ही पाहिले असतील, त्याच्या अनेक चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका देखील तुम्हाला आवडल्या असतील. परंतु मित्रांनो, काल परवा जे आहे सैफ अली खानवरती एक हल्ला झाला आणि त्यानंतर जो आहे तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. परंतु त्याच निमित्ताने आता सोशल मीडियावरती त्याचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याचा तो व्हिडिओ जो आहे आरक्षणासंदर्भातील आहे, मागासवर्गीयांसंदर्भातील आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातील आहे. तर आपण नेमकं पाहणार आहोत त्या व्हिडिओमध्ये तो काय म्हटलाय, काय बोललाय. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानणारे अनेक लोक आपल्याला भेटतील किंवा त्यासोबत मागासवर्गीय लोकांची बाजू घेणारे अनेक लोक आपल्याला भेटतील. परंतु एखादा व्यक्ती जर अभिनेता असेल किंवा एखादा सेलिब्रिटी असेल आणि तो जर मागासवर्गीय लोकांची बाजू घेत असेल किंवा त्यांच्या संदर्भात बोलणारा एखादा चित्रपट करत असेल तर हे क्वचितच किंवा कधीमधीच आपल्याला पाहायला मिळते, कधी एखाद्या वेळीच घडतं. परंतु मित्रांनो, सैफ अली खान हा जो अभिनेता आहे त्याच्यावरती सध्या अटॅक झालेला असल्यामुळे त्याचे जे आहे मोठ्या प्रमाणात त्याच्या बातम्या ट्रेंडिंगला आहे. परंतु तोच अभिनेता त्याचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मित्रांनो, गेल्या काही वर्षापूर्वी सैफ अली खानचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटाचं नाव होतं आरक्षण. या चित्रपटामध्ये ज्या आरक्षणासंदर्भात त्यांनी चांगली भूमिका मांडली होती व तोच व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मित्रांनो, सैफ अली खान याच्या त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या चित्रपटामध्ये आरक्षणाच्या बाजूने असतो आणि आरक्षण का गरजेचं असतं हे त्यामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये दाखविण्यात आलेला आहे की एक उच्चवर्णीय एक व्यक्ती असतो आणि तो आरक्षणाला विरोध करत असतो. तो जो आहे सैफ अली खान त्याचसोबत गोरगरीब मागासवर्गीयांना म्हणत असतो की तुम्हाला आरक्षण नाही तर तुम्हाला फुकटात खैरात खायची सवय लागलेली आहे आणि तुम्ही आमच्यासोबत कॉम्पिटिशन करू शकत नाही किंवा आमची बराबरी करू शकत नाही, म्हणून तुम्ही आरक्षणाच्या बाजूने बोलत असता. तर त्यावरती बोलत असताना सैफ अली खान त्याला चांगला रिप्लाय देतो. त्या ठिकाणी बोलत असताना सैफ अली खान म्हणतो की आम्हाला आरक्षणाची किंवा कुठल्याही गोष्टीची गरज नाही व आम्ही तुमच्यासोबत कॉम्पिटिशन करायलाही घाबरत नाही. त्या उलट तुम्हीच आम्हाला आमच्यासोबत कॉम्पिटिशन करायला घाबरता, म्हणून तुम्ही आजपर्यंत आम्हाला शिक्षणापासून आणि सर्व गोष्टींपासून वंचित ठेवलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ना आम्ही आरक्षण सोडून द्यावं तर चालतंय, तुमच्या शब्दावरती आम्ही आरक्षण सोडून देतो, परंतु तुम्ही देखील आम्ही सांगू तसं वागा. आमचे आई वडील जे आहेत सकाळी पाच वाजता उठून शेणं काढतात किंवा एक गोरगरीब ज्या लोक आहेत त्यांच्या इथं कुठल्याही सुखसुविधा नसताना ते दुसऱ्याची इथं कामं करतात आणि आपल्या मुलाबाळांना शिकवितात. तर तुम्ही सर्वात अगोदर तुमच्या आई वडिलांना त्या महालातून काढून बाहेर फेका आणि त्यांना सांगा की तुम्ही देखील जे आहे गोरगरिबांचे मायबाप ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने तुम्ही काम करून स्वतः जे आहे प्रस्थापित होऊन दाखवा. आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी बोलत असताना सैफ अली खान सांगतो की पुन्हा तुम्ही म्हणता की आरक्षण आरक्षण तुम्ही सोडून द्या, परंतु आम्ही आरक्षण सोडून द्यायला तयार आहोत, परंतु त्या ठिकाणी सर्वात अगोदर आमची मुलं जी आहेत गोरगरिबाची मागासवर्गीयांची जी मुलं जी आहेत रात्रीच्या अंधारामध्ये जे आहेत दिव्याखाली चिमणीखाली बसून अभ्यास करतात, तसं तुम्ही अभ्यास करून दाखवा आणि स्वतःची सिच्युएशन बदलून दाखवा आणि तुम्ही गोष्टी आरक्षणाच्या करताय. अशा अनेक उत्तरं त्या ठिकाणी तो जो आहे त्या लोकांना देतो आणि आरक्षण विरोधी जे लोक असतात त्यांचं तोंड बंद करतो. आणि त्या चित्रपटाच्या शेवटमध्ये मागासवर्गीय जी लोक असतात किंवा गोरगरिबांची जी मुलं असतात ती कशा प्रकारे टॉप करतात हे देखील त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. जर गोरगरिबाच्या मुलांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते कसे समोर जाऊ शकतात हे दाखवून देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला सैफ अली खान याचा तो व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.